मध्ये कधी नव्हे तो फिजिक्सचा पेपर अतिशय अवघड आला. अभ्यासक्रमाच्या बाहेरचा विषय नसताना सुद्धा प्रश्नपत्रिकेच्या मांडणीमुळे विद्यार्थ्यांना हा पेपर अवघड गेलाय. विस्तृत स्वरूपामधली प्रश्न वाचणे आणि त्यावरती विचार करून उत्तरं लिहिणे यामुळे विद्यार्थ्यांना वेळ पुरला नाही. फिजिक्सच्या पेपरमध्ये पंचेचाळीस प्रश्न असतात, केमिस्ट्रीच्या पेपरमध्ये पंचेचाळीस प्रश्न असतात, बायोलॉजीला नव्वद प्रश्न पडतात. तीन तासांचा वेळ असतो. अशी एकूण सातशे वीस मार्कांची नीटची परीक्षा असते.
काल अ, नीट परीक्षा झाली अ, आणि त्या परीक्षेमध्ये पहिल्यांदा आतापर्यंतच्या अ, नीटच्या परीक्षेच्या ज्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं झालं की फिजिक्सचा पेपर हा खूप टफ होता. काय अनुभव आला फिजिक्सच्या पेपरचा?
फिजिक्सचा पेपर लेंदी पण होता, क्वेश्चन डिफिकल्ट होते, रीड करायला टाईम लागत होता आणि नंतर ते रीड करून थिंक करायला की त्याचा फॉर्म्युला कोणता यूज करावा.
क्वेश्चन जास्त होते आणि बायो लेंदी असल्यामुळे फिजिक्सला पण टाईम कमी पुरला.
तू अ, अभ्यास करताना किती वर्षाचे नीट न- परीक्षेचे जे म, हे आहेत प्रश्नपत्रिका, किती वर्षाचा अभ्यास केला?
मी दोन हजार एकोणीसपासून सोडवला होता. बोलतात ना, दोन हजार एकवीसचा क्वेश्चन पेपर खूप हार्ड होता, मी तो पण पाहिला होता. पण कालच्या पेपरच्या ह्याच्यानुसार दोन हजार एकवीसचा पेपर सोपा होता.
मग आता स्कोरिंगचा विषय काय राहील तुझा?
बायो.
बायो. फिजिक्समध्ये?
नाही, म्हणजे एवढंच.
बरं, आता एकशे ऐंशीपैकी कितीपर्यंत?
फिजिक्स वन हंड्रेड टेन थर्टीन असं.
हां. आता मॅथ्स?
फिफ्टीन.
नाही, म्हणजे सॉल्व जर केलं असतं तर निगेटिव्ह गेले असते, त्यामुळे मी नाही केलं.
निगेटिव्ह मार्किंग एक त्रासदायक आहे.
हम्म.
बडा, तुझं?
हंड्रेडपर्यंत जरी गेलं तरी खूप आहे.
काय?
क्वेश्चन अटेम्प्ट केले ते, पण चाळीस येतील, एकशे ऐंशीपैकी चाळीस येतील.
हां. काय नेमकी?
एबीपी माझा.